बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दहा वर्ष मी स्थानिक आमदार असताना कुठल्याही मच्छीमारांना त्यांच्या बांधकामाबाबत नोटिसा आल्या नव्हत्या. मग निलेश राणेंच्या कारकिर्दीतच या नोटिसा का आल्या? तुम्ही सत्ताधारी लोकप्रतिनिधी आहात. तुम्हाला विचारल्याशिवाय नोटिसा काढण्याची हिंमत अधिकारी कशी काय करतात? त्यामुळे यामागे राजकारण आहे हे दिसून येतं. नोटिसीबाबत निलेश राणेंनी प्रांताधिकारी यांची भेट घेऊन केवळ दिखावेगिरी करत मच्छीमारांची फसवणूक केली आहे. देवगड वेंगुर्लेमध्ये अशा नोटिसा आल्या नाहीत, मात्र मालवणमध्येच नोटिसा का आल्या? स्थानिक मच्छीमार आणि स्थानिक हॉटेल व्यावसायिकांनी अशा नोटिसांना भीक घालू नये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मी आपल्या पाठीशी आहोत. गोरगरीब स्थानिक मच्छीमारांच्या बांधकामांना अधिकाऱ्यांनी हात लावला तर गाठ आमच्याशी आहे, असा इशारा माजी आमदार वैभव नाईक यांनी दिलाय. वैभव नाईक म्हणाले, मालवण किनारपट्टीवर गोरगरीब स्थानिक मच्छीमारांना आणि स्थानिक हॉटेल व्यावसायिकांना त्यांच्या बांधकामाबाबत नोटिसा आल्या आहेत. काही लोक राजकारण करण्यासाठीच नोटिसा पाठवत आहेत. आमदार निलेश राणे यांनी या नोटिसीबाबत प्रांताधिकारी यांची भेट घेतली, परंतु प्रांताधिकारी यांना भेटून या नोटिसा थांबणार आहेत का? आणि निलेश राणे सत्ताधारी आमदार असताना त्यांना विचारल्याशिवाय अधिकारी नोटिसा कशा काय देऊ शकतात? त्यामुळे निलेश राणे केवळ मच्छीमारांच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं काम करतायत हे उघड झालंय. मागील दहा वर्षात नोटिसा आल्या नाहीत, मग निलेश राणेंच्या कारकिर्दीतच या नोटिसा का आल्या? लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही कमी पडत आहात की काय? याचं उत्तर निलेश राणेंनी दिलं पाहिजे, असं आव्हान वैभव नाईक यांनी दिलंय. किनारपट्टीवर स्थानिक गोरगरीब मच्छीमारांनी आपल्या घराचं बांधकाम केलंय. पारंपरिक मच्छीमारीसोबत काही जणांनी छोटा हॉटेल व्यवसाय सुरू केलाय. त्यावर ते आपला उदरनिर्वाह करतायत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीवेळी किनारपट्टीवरील कोळी बांधवांना मोफत जागा उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा केली होती. स्वयंघोषित मच्छीमार नेत्यांनी त्यावेळी त्यांचा सत्कार देखील केला होता. त्या घोषणेचं काय झालं? ती घोषणा निवडणुकीपुरतीच होती काय? त्यामुळे आता स्थानिकांच्या बांधकामांना अधिकाऱ्यांनी हात लावला तर गाठ आमच्याशी आहे. स्थानिक मच्छीमारांनी अशा नोटिसांना भीक घालू नये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मी आपल्या पाठीशी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात परप्रांतीय धनदांडग्यांनी अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकामं बांधली आहेत. त्यांना आधी महसूलच्या अधिकाऱ्यांनी नोटिसा काढाव्यात, असा इशारा वैभव नाईक यांनी दिला आहे.
मालवण किनारपट्टीतील स्थानिक मच्छीमारांना बांधकामाच्या नोटिसी आलेल्या आहेत. खरं तर या नोटिशीला कुठल्याही मच्छीमारांनी भिवू नये, परंतु काही लोक राजकारण करण्यासाठीच ह्या नोटिशी पाठवत असतात. गेल्या दहा वर्षामध्ये मी स्थानिक लोकप्रतिनिधी होतो, कुठल्याही मच्छीमारांना त्यांच्या बांधकामासंदर्भात नोटीस आली नाही आणि ह्या नोटिशी आताच कशा येतात? इथले स्थानिक नेतृत्व, स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, पालकमंत्री करतायत काय, हा खरा तर प्रश्न आहे. नोटिशी काढायचं, त्या लोकांना भिवायचं आणि पुन्हा त्या लोकांना आपल्याकडे वळवायचं, असं हे हा असा हा प्रकार चालू आहे. खरं तर प्रांत अधिकारी, तहसीलदारांनी या नोटिसा दिल्या आहेत. माझा प्रांत अधिकारी आणि तहसीलदारांना एवढाच इशारा आहे की तुम्ही स्थानिक जे गोरगरीब मच्छीमार आहेत त्यांनी आपल्या घराचं बांधकाम केलं आहे किंवा कोण छोटं हॉट हॉटेल व्यवसाय त्या ठिकाणी करतायत, अशांना कुठल्या बांधकामाला हात लावला तर गाठ आमच्याशी आहे. कारण अनेक मोठी झेंड्यांची बांधकामं ही खूप अनधिकृत आहेत. त्यांना खरं तर तुम्ही आधी पहिल्या नोटीस द्या आणि नंतर या स्थानिक मच्छीमारांना, स्थानिक जे छोटे छोटे हॉटेल काढले त्यांना तुम्ही नोटीस द्या आणि अशा नोटिशीला कोणी भीक घालू नये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्णपणे पाठीशी, त्यांच्या पाठीशी आहे आणि आम्ही पण पाठीशी आहोत. महसूल अधिकाऱ्यांनी आधी जी बांधकामं या जिल्ह्यामध्ये अनधिकृत आहेत त्या बांधकामांना, मोठ्या बांधकामांना नोटिसा पाठवायच्यात आणि नंतर या स्थानिक मच्छीमारांना किंवा स्थानिक हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांना हात लावावं. आणि खरं तर या विभागाचे लोकप्रतिनिधी काल आमदार निलेश राणे हे खरं तर प्रांत अधिकाऱ्यांकडे गेले. आता हे प्रांत अधिकाऱ्यांकडे जाऊन ह्या नोटिशी थांबणार आहेत काय? आणि त्यामुळे तिथले आमदार निलेश राणे यांनी जे काय चौकशीचा किंवा ज्या जो काय कालचा फार्स केला तो पूर्णपणे फसवा आहे, मच्छीमारांच्या डोळ्यात धूळफेक करणार आहे. आणि त्यामुळे गेल्या दहा वर्षात नोटिशी न आल्या आहेत आणि आता नोटीस कसं याचा खरं तर जाबाचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे, असे निलेश राणेंना माझं आव्हान आहे की आता तुमच्या कारकिर्दीत ह्या अशा नोटिशी काय येतात, तुम्ही कमी पडताय की काय, हा खरा प्रश्न आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.